आर डी बातमी.
संगमनेर विधानसभा मतदारसंघात अखेर अमोल खताळ यांनी इतिहास रचला. बाळासाहेब थोरात यांचा चाळीस वर्षाचा विजयरथ अखेर त्यांनी रोखला. भावी मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला, परंतु महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीला ठेंगा दाखवत महायुतीला भरघोस बहुमतानं विजयी केलंय. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांना साकूर गट वगळता कुठंही मतांची आघाडी घेता आली नाही असं प्रथम दर्शनी निदर्शनास आलंय. अमोल खताळ यांनी निमोण आणि तळेगाव गटात घेतलेली आघाडी संपूर्ण तालुक्यानं कायम ठेवली. अपवाद साकूर गट वगळता अमोल खताळ यांना भरघोस मते मिळाली आणि विजयी पताका फडकवली गेली. बाळासाहेब थोरात यांना या पराभवाची किंचितची देखील कल्पना नव्हती, म्हणून संगमनेर शहरात निकालाच्या दोन दिवस आधीच भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करत विजयाचे बॅनर लावले होते. परंतु निकालाच्या दिवशी अमोल खताळ यांचं मताधिक्य बघून हे बॅनर दुपारीच काढून घेण्याची नामुष्की थोरातांवर आली. संगमनेर मतदानाच्या आधी आम्ही राजसत्ता न्यूजच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, तेव्हा या लोकांनी प्रचंड नाराजी बाळासाहेब थोरात यांच्यावर व्यक्त केली होती. अनेकांनी जाहीर तिखट प्रतिक्रिया देखील दिलेल्या होत्या. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी घेतलेल्या विक्रमी सभेतून दिलेली आश्वासने तसेच मंत्री विखे पाटील यांच्या माध्यमातून केलेली काही दिवसां काही महिन्यांपासून विकास कामे लोकांना भावलेली दिसून आली. बाळासाहेब थोरात यांनी शिर्डीत जाऊन विखे पाटील पितापुत्रांवर केलेले आरोप त्यांना भोवलेले दिसून येत आहेत. खरे तर संगमनेर तालुक्यात अनेक दहशतीचे प्रकार घडले, ते लोकांनी याची देहा याची डोळा बघितले. धांदरफळ येथील सभेनंतर बाळासाहेब थोरात यांनी तालुका आपली जहागिरी असल्यासारखा उत्मात केला. गोरगरीब लोकांच्या गाड्या फोडल्या, जाळल्या, महिला भगिनींना रात्री गाडीतून उतरून दिले. ही गोष्ट संगमनेरी जनता उघड्या डोळ्याने बघत होती. या घटनेचा बाळासाहेब थोरात यांनी साधा निषेध देखील केला नाही, परंतु उलट त्यांनी या घटनेचं समर्थन केलं. येथेच बाळासाहेब फसले गेले. बाळासाहेब थोरात यांनी वाळू तस्करीचे, गौण खनिज तस्करीचं समर्थन करणं त्यांना मार देऊन गेलंय. दहशत माजवणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठीशी घालणं थोरात यांना चांगलंच महागात पडलंय. दहशतच्या घटना कायम घडत होत्या. साकूर येथील सुनील इघे यांना दोन वर्षापूर्वी झालेला जीवघेणा हल्ला असेल किंवा वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार करणाऱ्या हरिभक्त परायण रोहिणीताई यांचा केलेला मानसिक छळ याच तालुक्याने बघितला होता.
आपल्याकडे दाद मागायला येऊन देखील न्याय देऊ शकले नाहीत असा आरोप रोहिणीताई कायम करतायत. त्याचबरोबर मिर्झापूर येथे अमोल खताळ यांचा प्रचार करतो म्हणून अमोल खताळ यांच्या कार्यकर्त्यास दात पडेपर्यंत मारलं, हे देखील संगमनेरकरांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी बघितलं. तर हे बघितल्यानंतर ते तुम्हाला मतदान कसे करतील याचा विचार थोरात साहेब आपण करायला पाहिजे होता. खरे तर काही दिवसांपूर्वी एका मुलीला मारहाण झाली, नातेवाईक व ग्रामस्थांनी रास्ता रोको केला, पण आपण या मुलीच्या समर्थनार्थ एक प्रतिक्रिया देखील देऊ शकले नाही. साहेब, याच लोकांचा आशीर्वाद आज अमोल खताळ यांनी घेतलाय आणि प्रचंड मतांनी अमोल खताळ यांना विजयी केलाय. असो, अमोल खताळ यांना भावी कार्यास शुभेच्छा व त्यांच्या हातून दीनदयाळ पीडित वंचित घटकांची सेवा घडावी अशी अपेक्षा व्यक्त करूयात.
आर डी बातमी.